जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने मोठी घोषणा केली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान देण्यासाठी राबवली जाणारी कापूस आणि सोयाबीन Bhavantar yojana आता पूर्ण निधीसह शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत राहतील. पावसाळी अधिवेशनात राज्य शासनाने या योजनेसाठी चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. मात्र वितरित करताना साठ टक्के निधीच वितरित केला जाईल अशी चर्चा झाली होती. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी या निधीपैकी दोन हजार पाचशे सोळा कोटी ऐंशी लाख रुपये वितरित करण्यात आले होते. या अपूर्ण वितरणामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण होते. आता या अफवांना पूर्णविराम देत राज्य शासनाने उर्वरित एक हजार पाचशे त्र्याण्णव कोटी नव्याण्णव लाख रुपये वितरित करण्यास आजच्या जी आर माध्यमातून मंजुरी दिली आहे. त्यामुळे या योजनेसाठी मंजूर करण्यात आलेले चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये पूर्णपणे वितरित करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांच्या याद्या पूर्वीच प्रकाशित झाल्या असून काही शेतकऱ्यांची नावे वगळली गेली होती, त्यांचा समावेश करण्यासाठी देखील जी आर निर्गमित करण्यात आला आहे. या अनुदानाचे वितरण सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये डीबीटीच्या माध्यमातून सुरू होणार आहे. या संदर्भातील अधिकृत अपडेट लवकरच मिळणार आहे. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी शासनाकडून पूर्ण तयारी करण्यात आली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.